शरीव खोगरे, नारायणी कठारे, जुई शिंदे, सानवी श्रीडोळे, आचल सोनटक्के, हिंदवी बाकले, श्रेया तापडिया यांनी रेडी राहायचे. नेक्स्ट सॉन्ग चंदा चमके चमचम हे परफॉर्मन्स होत आहे. कृपया पालकांनी टाळ्या वाजवा. ड्रेस बघा किती छान दिसायला. वा वा, या पुढे या, असं या, या पुढे या, या या या, बस बस, तिकडे नाही, तिकडे तिकडे, बस बस, तुम्ही या पुढे थोडं, या या या, बस, तुम्ही या पुढे थोडं या. अल्ला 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 अल्ला, बस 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 बस, तिकडे घ्या त्यांना, तिकडे घ्या त्यांना. तुम्ही या इकडे करवा साहेब, या. तिच्या हाताला धरा, तिच्या हाताला धरून या. हा बस बस, ओके, सोडा सोडा आता, सोडा सोडा. हा चला, रेडी स्टार्ट. ज्यांचं गाणं झालं त्यांनी ड्रेसिंग मागे ठेवायची, इंगळे यांच्याकडे जमा करायची. हसायचं म्हणायचं, हसायचं म्हणायचं गाणं पाठ झालं गाणं लवकर म्हणा म्हणा. होट हलवा, होट हलवा.
चंदा चमके चम चम चीखे चौकन्ना चोर, चींटी चाटे चीनी चटोरी चीनी खोर. चंदा चमके चम चम चीखे चौकन्ना चोर, चींटी चाटे चीनी चटोरी चीनी खोर. कितना मुश्किल ये गाना जरा गा के दिखाना. चंदा चीनी चमके चाटे चौकन्ना चीखे चोर, चंदा चमके चम चम चीखे चौकन्ना चोर, चींटी चाटे चीनी चटोरी चीनी खोर.
हाताला धरा, हाताला, हा तसं.
Very good, very good.
खड़क सिंह के खड़कने से खड़कती है खिड़कियां, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंह.
वा वा, क्लॅप करा जोरात.
खड़क सिंह के खड़कने से खड़कती है खिड़कियां, खिड़कियों के खड़कने से खड़कता है खड़क सिंह. कितना मुश्किल ये गाना जरा गा के दिखाना.
खड़क खड़क के खड़के खड़के खड़क सिंह का खड़के चंदा चमके चम चम चीखे चौकन्ना चोर, चींटी चाटे चीनी चटोरी चीनी खोर.
चंदा चमके चम चम चीखे चौकन्ना चोर, चींटी चाटे चीनी चटोरी चीनी खोर.
नारायणी कठारे, स्टेजच्या डाव्या साईडला यायचं. नारायणी कठारे.
Very good.
पके पेड़ पर पका पपीता, पका पेड़ या पका पपीता, पके पेड़ को पकड़े पिंकू, पिंकू पकड़े पका पपीता. बोलो.
पके पेड़ पर पका पपीता, पकड़ा पिंकी पपी का कपड़ा.
कपड़ा.
पके पेड़ पर पका पपीता, पका पेड़ या पका पपीता, पके पेड़ को पकड़े पिंकू, पिंकू पकड़े पका पपीता. कितना मुश्किल है ये गाना, जरा गा के दिखाना.
पके पेड़ को पकड़े पिंकू, पिंकू पकड़े पका पपीता. चंदा चमके चम चीखे चौकन्ना चोर, चींटी चाटे चीनी चटोरी चीनी खोर.
अलीकडे पुढे अलीकडे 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 या, अलीकडे अलीकडे या, अलीकडे पुढे या, पुढे थोडं थोडं पुढे. हा बस.
चंदा चमके चम चम चीखे चौकन्ना चोर, चींटी चाटे चीनी चटोरी चीनी खोर.
कितना मुश्किल है ये गाना, जरा गा के दिखाना. चंदा चीनी चौकन्ना चीखे चोर,
चमके चाटे चंदा चमके चम चम चीखे चौकन्ना चोर, चींटी चाटे चीनी चटोरी चीनी खोर.
वा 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 वा, क्लॅप करा. धडकताल धडकताल करा दुकान हात वर करून. वा वा वा, क्लॅप. हँड्स बॅक करून यायचं आहे, हँड्स बॅक करून. हा वा, चला चला चला, दुसरे गाणं रेडी राहा.